मटणाच्या दरावरून वादंग निर्माण झालाय. नेमकं काय चाललंय कोल्हापुरामध्ये या मटणावरून बघा.
ठसकेबाज तांबडा पांढरा रस्सा आणि झणझणीत मटण ही कोल्हापूरची खासियत. मात्र हेच मटण आता महाग झालंय, त्यामुळे ही मीटिंग बोलावण्यात आली आहे. तांबडा पांढरा रस्सा आणि लाल भडक चटणीसाठी इथं आलेले सगळेच पेटून उठलेत. शहराचा भाग असलेल्या कसबा बावडामध्ये मटणाच्या दरावरून एक वादंग निर्माण झालाय. खाटीकांनी मटणाचा दर सहाशे रुपये प्रति किलो केलाय आणि ही दरवाढ झाल्यानं खवय्ये खवळले. दरवाढीच्या विरोधात बैठक घेऊन काही खेडेगावात मटणाचा दर चारशे रुपये प्रति किलो आहे, तोच दर इथे लागू करण्याची मागणी करण्यात आली.
आता घाटिक समाजाचं असं म्हणणं होतं की त्यांचा जो आत्ताचा दर चाललेला आहे तो पाचशे ऐंशी रुपये किलो दर आहे, पण कोल्हापूर किंवा कसबा बावड्याच्या आजूबाजूच्या जे तीन ते चार किलोमीटरच्या आसपासची जी गावं आहेत तिथं हा दर तीनशे साठ रुपयेवर चारशे रुपये आहे. तर ग्रामस्थांचं म्हणणं असंच होतं की बाबा जर त्या गावांमध्ये म मटण त्यांना त्या दरानं परवडतं तर तुम्ही शहरामध्ये इतक्या जास्त दरानं का देता?
सगळ्या मार्केटमधनं कायम ती बकरी आणत असतात आणि ते रोज कापतातच. मिळत नसते तर त्यांनी धंदा बंद केला असता. मिळत नसते तर मार्केटमध्ये धंदा बंद केला असता ना त्यांनी. त्यांनी धंदा का बंद केलेला नाही मग? दुकान सगळी चालू आहेत, सगळे दररोज मटण काय विकतातच, बकरी कापतात दररोज.
कोल्हापुरातल्या मटणाची चव आता सगळ्यांच्याच परिचयाची झाली आहे. ही चव कायम राहावी यासाठी दर कमी करण्याची मागणी केली जाते. त्यामुळे या मुद्द्यावर विक्रेत्यांची बाजू जाणून घेण्यासाठी आम्ही त्यांना भेटलो. कर्नाटक किंवा पुणे मुंबईतले व्यापारी बकऱ्यांची खरेदी चढ्या दराने करतात, परिणामी मटणाचा दर कमी करता येत नाही असं खाटीक समाजानं स्पष्ट केलंय.
आम्हाला आता बाहेरच्या लोकांच्या करता बावड्या ब बाहेरची परगावची लोक कर्नाटकातनं येतात, त्याच्या पुणेकडची लोक झाल्यावर बाहेरची भरपूर पुण्याची लोक ते नेतात, त्यांचा दर सातशे रुपये किलो आहे काय, तरीसुद्धा आम्हाला बकरं मिळत नाही. पाचशे चाळीसच्या दरात बकरं मिळत नाही.
अवेळी जे पाऊस आता पडायला लागला आहे, पाऊस टायमिंगमध्ये पडणं आला आहे, त्यामुळं हे जनावराचं काय झालं आहे, त्याची जनावराची म्हैस जास्त झालेली आहे. धनगराला आम्ही विचारलं याचं कारण काय, तर तो म्हणला बाबा मेंढी व्याली की ते मेल्यालाच पिल्लू बाहेर यायला आले, म्हणजे पैदास जी जमा होती आहे ती पैदास कमी व्हायला आली अनवेळीत पाऊस पडल्यामुळं, आणि त्याच्यामुळं मालाचं शॉर्टेज व्हायला आले.
मटणाच्या दरावरून आता वेगवेगळे फलकही अनेक भागांमध्ये पाहायला मिळतात. आमचं ठरलंय मटण नदीपलीकडून हा फलक चर्चेचा विषय झालाय.
कोल्हापूरमधलं टोलविरोधी कृती समितीचं आंदोलन राज्यभर गाजलं होतं आणि त्यानंतर खंडपीठाच्या मागणीसाठी, हद्दवाढीच्या मागणीसाठी, मैदानं वाचवण्यासाठी अनेक वेळा कृती समित्यांची स्थापना करण्यात आली आणि त्याद्वारे आंदोलनही करण्यात आली. त्यामुळे आता मटणांचे दर कमी करण्यासाठी जर कोल्हापूरमध्ये कृती समिती स्थापन झाली तर आश्चर्य वाटायला नको. व्हिडिओ.